आज दिनांक 5 सप्टेंबरला सकाळी ठीक 10:30 वाजता राजीव गांधी भवन येथे प्रभाग क्रमांक 26मधील संपूर्ण परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून पाणी खूप कमी दाबानं येत असल्यानं प्रभाग 26च्या नगरसेविका हर्षदा समाधान गायकर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं नाशिक महानगरपालिका राजीव गांधी भवन येथे अधिकारी यांना जाब विचारण्यासाठी गेले असता सदर अधिकारी वर्ग बाहेर येत नसल्यामुळे राजीव गांधी भवन समोरील मुख्य रस्ता रोको करण्यात आला. परंतु पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनं आणि अधिकारी आल्यामुळे रास्ता रोको मागे घेण्यात आला आणि पाण्याचं प्रेशर वाढविणे संदर्भात मनपा अधिकारी धारणकर साहेब आणि सिडकोचे गोकुळ पगारे साहेब यांच्याशी सकारात्मक चर्चा करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित संदीप गायकर, सुधाकर जाधव, अक्षय थेते, तांबे, झिते काका, घरटे काका, होळकर काका, उत्तम खैरनार, होळकर काकू, निकम काकू, भगतताई, सोळंकीताई, खैरनार काकू आणि प्रभागातील अनेक महिला उपस्थित होत्या.
खरं तर मला इथे सांगताना सुद्धा लांछनास्पद वाटतंय की नाशिक महानगरपालिकेमध्ये शहरी भागामध्ये माझ्या प्रभागामध्ये प्रभाग 26 मध्ये गेल्या 4 महिन्यापासून पाणी नाहीये. पाणी नाही सांगताना आमच्या गृहिणींना सुद्धा लाज वाटते की नाशिक सारख्या सिटीमध्ये जर आमच्या गृहिणींना पाणी नसेल मिळत तर हे महानगरपालिकेचं अपयश आहे. खऱ्या अर्थाने आम्ही हे वारंवार इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना, आयुक्त असतील, शहर अभियंता असतील, पाणी पुरवठ्याच्या संबंधित अधिकारी असतील, विभागीय अधिकारी असतील, यांना वारंवार आम्ही प्रभागामध्ये नेऊन त्यांना खरी जी परिस्थिती आहे ती प्रत्यक्षात दाखवून आम्ही तो वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु हे सगळं करत असताना 4 महिने गेले आणि तुम्हाला मी आजचा व्हिडिओ दाखवते. आज अक्षरशः आमचे नळ कोरडे आहेत. जर आमची अशी परिस्थिती आहे, या सगळ्या गृहिणी आहेत, कोणी टीचर आहे, कोणी डॉक्टर आहे, आज ह्या आम्हाला या दाराशी महानगरपालिकेशी आमचा जो मूलभूत अधिकार आहे की पाणी महानगरपालिकेने सुरळीत देणं, या अधिकारासाठी, या आमच्या हक्कासाठी आम्हाला इथे येऊन अशी जर भीक मागावी लागते तर यासाठी लांछनास्पद, यासारखी वाईट गोष्ट कुठली नाहीये. मला या सगळ्या अधिकाऱ्यांचा या निमित्ताने निषेध करायचं वाटतोय. वारंवार सांगून देखील सुद्धा त्यांनी आमच्या गृहिणींचा विचार केला नाही की पाणी नसेल येत तर गृहिणी काय करताय. आज या गृहिणी विकत पाणी घेतायत, विकत टँकर घेताय. मी स्वतः सुद्धा जारचं पाणी पिते. इतकी वाईट परिस्थिती आज आमच्या संपूर्ण प्रभागामध्ये आहे. मला या निमित्ताने अधिकाऱ्यांना सांगायचं वाटतं की तुम्ही एका विशिष्ट व्यक्तीचं, एका विशिष्ट नगरसेवकाचं ऐकून जर आमच्या नागरिकांना जर वेठीस धरत असाल, आमच्या नागरिकांना जर वेड्यात काढत असाल, तर मला असं विनंती आहे की या निमित्ताने हे की सगळं बंद करावं. अधिकाऱ्यांनी सगळ्या नगरसेवकांना, सगळ्या नागरिकांना समान न्याय देण्याच्या प्रयत्नाने पाणी पुरवठा करावा. विशिष्ट ठिकाणी दोनदा दोनदा पाणी, आमच्याकडे एकदाही पाणी नाही, असा जो दुजाभाव हा अधिकाऱ्यांचा चालला आहे, हे जे राजकारण अधिकाऱ्यांचं चाललंय, त्यांनी या निमित्ताने बंद करावं, माझी या विनंती आहे. आणि या सगळ्या गृहिणींच्या माध्यमातून प्रभाग 26च्या सगळ्या महिलांच्या, सगळ्या नागरिकांच्या वतीने मी इथे ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा निषेध करते, कारण वारंवार सांगून सुद्धा त्यांनी आमच्या महिलांना वेठीस धरलंय आणि इथे आम्हाला आज पाण्याची भीक मागावी लागते, हे या अधिकाऱ्यांचं अपयश आहे.